केज शहरातील शुक्रवारचा बाजार भरत असलेली जागा पंचायत समितीने आता अडीचशे रुपये रोज याप्रमाणे खेळ करण्यासाठी दिलेली आहे. परंतु यांच्या या अडीचशे रुपयांमुळे या बाजाराचा आता महिनाभर खेळ होणार आहे. हा बाजार या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी होत आहे, परंतु या ना त्या कारणामुळे नेहमीच्या बाजाराची फरफट होत आहे. म्हणून या प्रकरणी आज ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हनुमंत भोसले यांनी पंचायत समिती प्रशासनाची भेट घेऊन मोठा संताप व्यक्त केला आहे. यामुळे आता या खेळासाठी सर्व ग्राउंड न देता केवळ अर्धे ग्राउंड या खेळासाठी देण्यात आलेले आहे. तसेच या ठिकाणी होणाऱ्या खेळाकरता केवळ तीस रुपयांचे तिकीट घेण्यात यावे प्रशासनास कळविण्यात आलेले आहे. यावेळी नेमकं काय झालं पहा लाईव्ह क्षणचित्र.
दोन मिनिट.
एक एक महत्वाचं बोलता, दोनच मिनिट बसा, दोन मिनिट बसा ना इथं, बसा ना सर, बसून बोला ना.
आमचा एक प्रश्न आहे. नाही नाही, आम्हाला बोलू द्या. थांबा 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 जरा. ऐका ना, आमचं म्हणणं काय, तुम्ही एक ग्राउंड परमिशन दिली आता, तिथं साहित्य पडले
हॅलो, भोस भोसले सर आले
कोणते?
या ग्राउंडची. बोलवा कोण आहे इन्चार्ज, त्याला बोलवा.
सर. ऐका ना, ते
तुमच्या ओएस तुम्ही तुम्ही इन्चार्ज
नाही, पण
साळे मॅडमची काही तक्रार तुम्ही
बोलवा कोण आहे ते.
कशा कसलं पडले
लेखी केली का नाही बीडीओ मॅडमच्या
हे पंचायत समितीच्या ग्राउंडवर आता काही साहित्य येऊन पडलेलं आहे, त्याची परवानगी तुम्ही दिलेली आहे का?
ते? पाळणाघर का काय ते?
हा हा दिली का परवानगी?
हा, दिलेली.
कशी दिली तुम्ही? त्याचं किती क- कोणत्या लीज कशा कारणाने दिली?
हा, नाही नाही, सोने सो मी दहा मिनिटं फोन करतो भोसले सरला फोन.
किती त्यांच्याकडून पैसे घेताय आम्हाला विचारायचं तुम्हाला थोडं.
दोनशे पन्नास रुपये रोज आहे.
रोज दोनशे पन्नास हे असं वरून अ, परवानगी आहे का तुम्हाला
हो,
बरं, बसून बोलायचं
ह्या ग्राउंड देण्याची?
याच्या आजवर दिलेली आहे सर.
ऐका ना, एखादा जर अपघात घडला, अगर एखादा मेले
काका, खाली बस
ते आपण पूर्ण आदेशात तसं लिहिलं आहे.
तुम्ही
काय जर झालं तर जबाबदार तुम्ही राहू
बर, आता किती दिवसासाठी दिली तुम्ही?
एक महिन्यासाठी.
तुम्हाला प- बाजार भरतंय माहित नव्हतं का?
नाही, आम्ही कोपऱ्यात दिले, कोपऱ्यात तिकडं
हा, त्याने तर पूर्ण ग्राउंडच ऑक्युपाय केलेलं.
किती जागा दिली त्याला उल्लेख केला आहे त्याच्यामध्ये?
सांगा किती केलं दादा?
नाही त्याला काय उद्योग, पूर्ण ग्राउंड घेतलं
नाही, एक नाही,
पूर्ण
त्याने
विषयच
इथं घेतलं.
मैदान
मार्गी
ताब्यात आता.
मैदान म्हणले
काढू हो, दोन मिनिट बसा फक्त तुम्ही काका, दोन मिनिट बसा.
हम्म.
नाही, मला सांगा साहेब, आम्ही तुम्हाला भांडाय नाही आलो, आम्हाला प्रॉब्लेम व्हायला. आम्ही एकदा झालं, दोनदा झालं, मा- मध्ये मला शेफ मॅडम म्हणल्या होत्या इथून पुढे कधी देणार नाही, चुकून बी देणार नाहीत म्हणल्या होत्या.
त्या मासूमदारांना बोला.
नाही नाही नाही, मला मला विषय सांगा ना, कोणाला दिली जागा?
पुन्हा राठोड साहेब म्हणले ते अजिबात देणार नाही.
राठोड साहेबांनी दिले.
ऐका ना, अहो पण ती ठीक आहे, पण तुम्हाला असं कोणत्या नेत्याचा दोनशे पन्नास रुपयानं कसं काय देतात? मला बी पाहिजे आता उद्यापासून ग्राउंड, मी पाचशे रुपये देतो तुम्हाला, देणार.
का आपण भरू पैसे आता काय वर्षभरासाठी द्या आता आम्हाला.
हा आपण हा आम्ही वर्षभरासाठी बुकच करतो आता, आम्हाला देऊन
हो
नाही नाही, ते मोकळं मैदान आहे, मग ते खेळा
टाका ते. अहो पण इथं बाजार भरतंय तुम्हाला माहिती
खेळायला ह्याला त्याला
कशाला?
पोरं क्रिकेट खेळते.
अहो खेळणं झालं, ही खेळ नाही. अहो आम्हाला बी वाटतं असलं कार्यक्रम व्हावे.
मासूमदार त्याला सगळं ग्राउंड दिले का?
हं?
सगळं ग्राउंड दिले.
नाही, अर्ध दिलं, अर्ध्या अर्ध्यातून इकडं
हा बघ,
बरं, कुठल्या बाजूने दिले, किती दिले, काय दिले आहे का पत्रावर?
ते काय करायचं नाही, त्याला सांगितलेलं गेल्या
त्याला जी ऑर्डर दिली तुम्ही त्याच्यावर आहे काय? हा
त्याला
आणि
वर्षी तू
सांगितलेलं आहे.
त्याचा त्याचा मीडिएटर
तिकडल्या बाजूला
हा
कोण आहे इथला?
कोण?
बीडीओ मॅडम, बीडीओ मॅडमच.
हा, बीडीओ? नाही नाही नाही, इथून को- कोण तुमच्याशी कोण त्याचे संपर्क साधते त्या लोकांचा?
नाही, त्यांचं पत्र
आम्ही ऐकलंय.
नाही, ते येतात, पत्र येतात.
पत्र आले सर, पत्र आले सर, त्यांचं पत्र आलं,
असं नाहीये. कुठून?
त्यांचं हे अर्ज आलं.
कुणाचं?
मोकळं मैदान आहे आम्हाला ह्यासाठी द्या म्हणून.
अहो ते पत्र औपचारिकता सगळं माहिती मला.
पत पत्र आलं म्हणजे मागणी केली त्यांनी येऊन समजा.
तुम्हाला माहिती का त्या लोकांकडून किती पैसे घेतात काही मीडिएटर?
हो ना, हां.
हो
लाखो रुपये घेतात आणि तुम्हाला इथं दोनशे पन्नास न भरतात. आमचं काहीतरी कारण आहे ना, म्हणून तुम्हाला सांगतो ना आम्ही की हेराफेरी होते म्हणून आम्ही म्हणतो. आमचं काय तिथं आमचे बी लहान लहान लेकर आहेत आणि तो माणूस पुन्हा काय करतो, अं, शंभर शंभर रुपये ऐंशी ऐंशी रुपये तिकीट लावतो गोरगरिबात. अगदी रडायलेलं असलं ना गरीबाचं त्याला सुद्धा बसू देत नाही. आणि इकडे मात्र तुम्ही दोनशे पन्नास न त्याला ग्राउंड देताय, मग त्याचे रेट बी तसे ठरवून घ्या ना तुम्ही.
त्याचा सर धंदा आहे त्याचा, आपण तसं होय,
ऐका, धंदा आहे म्हणजे तुमचा नाही का धंदा? तुम्ही कसं काय देता क- क- कमी याच्यावर?
पहिल्यापासूनच मोकळं मैदान देते इथं खेळायला ह्याला त्याला.
ऐका साहेब, तुम्ही मला फार हेच सांगायला, माझं म्हणणं आहे तर धंद्यात काहीतरी असं म्हण त्याला दोनशे पन्नास रुपयाच्या नसते ना धंदा करावा ना, हे तर मान्य करता का नाही?
बरोबर आहे.
का त्यानं किती बी करावा त्याला तुम्ही मनमानी दिले का आमचं ग्राउंड वापर तू जनतेला लूट म्हणून?
नाही,
आमचं म्हणणं नीट ऐकून घ्या. आमचं म्हणणं नाही त्याला, ते बी पोट भरायला आलाय, आम्ही त्याच्या विरोधात जाणार.
हो हो बरोबर आहे.
त्याला सांगा ना वीस तीस रुपये ठेवा, गोरगरिबाची मुलं येते तिथं, काय मोठ्याचीच येतात का दररोज?
त्याला सांगू त्याला सांगू आपण.
मग आम्ही तेच म्हणालो ना तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, बाजार भरू द्यायचं नाही का इथं कधी पुन्हा?
नाही सर, त्याला आपण पलीकडे दिले, बाजार इकडे भरतो ना.
नाही हो सर, अलीकडे लावायचं कुठं भरायला लावायले द्या ना तसं, मग सांगा ना
नाही ना भरला कालचा बाजार, आता भरणार नाही, पुरणार नाही जागा ती आता. हं?
जा जा तिथं
कुठं लावायचंय.
जागा पुरणारच नाही ना, तुम्ही जेवढी आता
सर,
बाजाराला अडथळा करू नका ना पण
बसवले नाही जागा बाजारला पुरणार नाही.
साहेब त्यांना लावतो पलीकडून का.
हं?
आमचं तेवढंच म्हणणं आहे. नाही तर का तुम्हाला वाटत असं ना आम्ही अडवते, बिलकुल नाहीये. आमचं म्हणणं हे आहे, ग्राउंड तुमचं आहे, ग्राउंड तुमचं आहे, कुणाला द्यायचा अधिकार तुमचा आहे हे नक्की आहे.
नाही, बरोबर आहे.
पण आमचं म्हणणं आहे की जनतेचं हित बघा ना.
हो
आज बा- आमच्या इकडच्या लेडीज ना तिकडे खाली जावं लागते बाजाराला, किती परेशानी आहे.
बरो बरोबर आहे.
एक तर नगरपंचायत ते जुकटपट्टी घेतीये, जेवढं घ्यायचं तेवढं, तुम्हाला तर काही एक रुपया देत नाहीत ते.
नाही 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 रुपये नाही.
मग आम- हे ठीक आहे, दोनशे पन्नासचं आमचं म्हणणं नाही, पण आज उद्या जर प्रत्येक अ, ह्याला बुकिंग अशी चालू झाली ग्राउंडची आणि ते कोणत्या ह्याच्यासाठी वापर, तुम्ही थोडं बघितलं पाहिजे असं.
हां बरं, आता तुम्ही जा पलीकडल्या साईडला म्हणून भाव कमी कर. हां,
आणि भाव त्यांना सांगा, ऐका ना साहेब, तीस तीस रुपये तीस रुपये मान्य आम्ही करू द्या, घेऊ द्या त्यांना.
पत्र पत्र पण देऊ त्यांना, पत्र पण देऊ त्यांना आपण, पत्र पण
पण तीस
एक पत्र काढा, त्याच्यावर त्याची पोच
ना पत्र पण पत्र
आज एक छोट्या
घ्या आणि त्याला स- समजून सांगा त्याच्यावेळेस
पण देऊ त्यांना.
मुलांना मला सांगा तीस रुपये प्रत्येक भाव राव मला, त्याच्या पुढे नाही तुला लावता येणार असेल तर आम्ही जरी
थोडंसं. हं.
तुम्ही काय आ-
लावलं ते ना तर पुन्हा बी आम्ही त्याला विरोध
अहो
आत्ता जा.
करू.
शंभर आणि दीडशे रुपये घेतो त्यानं, काय काय
त्यांना बारा
अहो
काय घ्यायला
वर्षाखाली
काय काय लई
पाहिजे
बारा वर्षाखाली मुलांना तीस रुपये लावा म्हणून सांगू.
हा,
आज एक
नाही, ते प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ना, ते प्रत्येक दर वेगळे वेगळे असते त्याचे.
आणि वरच्याला बी वरच्याला सुद्धा पन्नासच्या वर नाही साहेब, वरच्याला आहे ना, आम्ही काय म्हणालो का फुकट लाव, ठीक आहे, त्याचं बी पोट आहे.
हां, हो, चालेल.
अहो ते काय कमी अं, त्यांच्या बी त्यांचं बी निघालं पाहिजे.
बरोबर
हं.
खालच्याला तीस रुपये आणि वरच्या कोणतं बी आहे तीस रुपयाच्या वर नाही म्हणून ते चाळीस आणि पन्नास रुपयाच्या वर घेतात ते.
आणि ग्राउंड त्याला अर्धच द्या, अर्ध्या जागेत बाजार भरू द्या इथंच, लय बेजारी होते.
नाही सर, इकडं इकडं झाडे करते सर.
आणि ग्राउंड अर्ध द्या बरं कसं आहे, ग्राउंड बाजारला राहू द्या.
हो हो, एक अर्धाच द्या, अर्ध अर्ध ग्राउंड द्या, अर्ध्या ग्राउंडमध्ये त्याचं काही सामान गेलं नाही पाहिजे.
आम्हाला कसं आहे लोक, आम्ही जिरायत खातेच करायला होतो
हो,
त्याला त्याला सांगा आ, इथं बाजार भरतो पलीकडे लागून.
आम्ही, पण आता ते
हां
ठीक.
आमचं तेवढ्यासाठीच आम्ही, कारण लोकांना बाजार बी भरायला पाहिजे साहेब.
नाही सर, मलाही मग कळत आहे सगळं मला.
मग काय तुम्ही लक्ष देणार तर काय तिकडं त्या ग्र हे बी सगळे बॅरॅक बी सगळं हे झाले तुमचे. दुसऱ्यांदा बांधायची वेळ आली तरी कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना राहायला नाही जागा.
अहो, तुम्हाला ते सांगितलंय ना, ते तो म्हणले ना.
कधी आम्हाला नकोय, आमचं आमचा वेगळा, आम्ही तर घेऊ तुमच्याकडून, आम्ही घरात
नाही ते-
नाही, तुमचे जे क्वार्टर बांधले त्याचा विषय आहे तो, क्वार्टर बांधले त्याचा विषय आहे तो.
येईल, आम्ही आमचं केज आमचं आहे. आमचं म्हणजे माझ्या वडिलाचं नाहीये पण सगळ्याच्याच आमच्या वडिलाचं आहे केज.
नाही, तू तू तुम्ही जी मागणी केली ना ती सांगितली.
नाही पण असं नाही, तुम्ही थोडस हे करायला पाहिजे, आवश्यक आवश्यक गोष्टीवर लक्ष द्या ना तुम्ही. आणि क्वार्टर कधी होणार आहे ते हँडवर? होणारच नाही, ते होत नाहीत आता तुमच्याच्यानं.
अं, ते
मला कारण मला ते टेक्निकल मुद्दा माहीत झाला ना, तुम्ही त्याच्याकडून लाईट बसून घेतल्याशिवाय करत नाहीत.
नाही
आणि लाईट घेतलं तरी पुन्हा ते ह्याच्यावाला म्हणणार मी तुम्हाला भरून दिल तर आता तुमच्या तुम्ही व्हा काचा वगैरे ती कसं डबल देईल तुम्हाला.
नाही, लाईट नाही, पाणी नाही तिकडं, त्याच्यामुळे हे.
पण ज्या दिवशीपर्यंत हँड ओव्हर होणार नाही
हां.
ते त्यांच्याकडून पैसे घेतात. मागच्या वर्षी तीन तीन लाख रुपये घेतले होते, आम्हाला माहिती. पण आम्ही काय, आम्ही जर बोलायला गेलं तर ह्यांचं काय, आम्हाला काहीच नाही. आम्ही तुम्ही बघता तुमच्या कार्यालयाकडे कधी आम्ही फिरकतो का? ते एक उदाहरण सांगाल, आम्हाला फक्त काय रस्त्यावरच्या समस्येसाठी आम्ही आहेत.
नाही
पण असं बी होऊ नये की आम आम्ही बाजाराच्या संदर्भात आलो तर बाजार तिथला उठू देऊ नका.
नाही नाही, आता
बाजाराला जागा त्याला म्हणा अजिबात बाजार डिस्टर्ब झाला तर तुझा दुसऱ्या दिवशी आम्ही उठवून टाकू.
हा, एका साईडला द्या आणि
हां.
आणि कोण आरबाज फिरबाज त्याला बी सांगायचं, भोसले सरना सांगितलं तू लई नाटकं करायला तर मग आम्ही पुन्हा कुणी बी असू ते मला माहित नाही कोण आहे ते, अर्ध्या जागेत बसू द्या, पण तुम्ही आम्हालाही करून मग सगळेच माणसं आणली म्हणा अंगावर, पुन्हा सगळं आम्ही जागृती करूनच आणतो मी पुन्हा, कारण दरवेळेसच कुठंही करा फेस करायचं या प्रॉब्लेम.
त्यांना अर्ध्या जागेत अर्ध्या जागेतच बसावं त्यांना, अर्ध्या जागेच्या पेक्षा पुढची जागा घेऊन आहे आणि हा.
ठीक आहे का?
मग तुम्ही जागा दिली तर त्याचा वापर सुद्धा सदुपयोग सदुपयोग झाला पाहिजे ना चांगला.
क्रीडांगण ठीक आहे नव्हतं, आता तुमच्या माहिती चालेल, क्रीडांगणाला तिकडे खर्च केलाय सात कोटी रुपये,
आपण एकदा पाठीमाग
हो.
मग म्हणजे कशामुळे खर्च केला?
जागा मोजून दिलती बघा त्यांना, तसा आदेश काढले होते त्यांनी.
हा,
नेते काय करायला झोपलेत का?
लांब आहे मग ते.
हा, तसाच आदेश आता पण काढावा लागला.
लांब आहे मग कशाला, मग कळत नव्हतं का लांब आहे युवक, खेळणारे युवकच आहेत ना, त्यांना कळत नव्हतं का तिथं वांगोळ करायला?
नाही. आता बी तशीच त्याला ठरवून दिली पाहिजे की एवढी जागा तुला दिली जाईल म्हणून, कारण ते पूर्ण एवढ्या मोठ्या ग्राउंडवरती त्यांना अतिक्रमण करू नये.
दादा बरोबर आहे का? आठ आठ कोटी दहा दहा कोटीचं ग्राउंड तिकडे करायला नेलंय, नेत्याचं ऐकताना, नेत्याच्या पुढे गोंडा घोळताना, नेत्याला नारळ फोडताना जाता माग, आणि आता म्हणता लांब आहे ग्राउंड.
पंचायत समितीमध्ये, पंचायत समिती. हो हो, इथं आलो, इथलं उरकलं का
अं, सिव्हिल हॉस्पिटल.
मग आम्हा आम्ही लांब आहे म्हणूनच आम्ही ओरडत होतो ना.
आलो.
मग आता तुम्ही सगळं बजेट आणलंय, सगळं त्याच्यावरती चालू केलंय कोट्यवधीचं, मग हे जनतेसाठी काय, कोणी कोण ओरडणार आहे याला सगळे?
बरोबर.
आणि हे जे म्हणतात ना तुमच्याकडे येते ओरडत, आम्हाला इथं खेळू द्या, इथं का तुमच्या माझ्या मालकीचं ग्राउंड आहे काय तसं म्हणलं ऐका ना, तिथं लेडीज तुम्ही म्हणतात खेळ, आम्हाला वाटतं खेळावं मुलांनी, तिथं सगळा गराडा असं लेडीज जाऊ शकत नाही.
हां.
तुम्ही येऊन बघा तिथं, थांबा ना दादा, लेडीज जाऊ शकतात का?
नाही नाही.
तुम्ही बघितलं असेल जाऊ शकतात का?
नाही नाही, बरोबर आहे.
बरं उद्या तिथं भांडण झालंय का तर तुम्ही काय म्हणता ह्यांना कुठं लिहून घेताय तुम्ही सांगा, या मुलांकडून काय काय लिहून घेणार आहे तुम्ही? उद्या तुमच्यावर येणार की तुम्ही अशा का कामासाठी ऑथोराईज कसं काय केलं आणि ग्राउंड ते खेळायच्या लायकीचं आहे का? ऍक्च्युअली ऍडजस्ट करते ते, फक्त बघायला पाहिजे त्यांना साहेब, लोक बघायला म्हणून इथं ग्राउंड.
हां,
मग आम्ही काय म्हणतो तिकडचं ग्राउंड केलं का अपोज का केला नाही केसच्या मुलांनी की आम्हाला इतक्या लांब ग्राउंड नको म्हणून?
ते झालं का हो कॉम्प्युटर?
झालं, उचलले असेल बिल त्याचं क्रीडांगण विधानसभेला त्यांनी उद्घाटन करून दिलं.
आता ह्या खेळावाले कोण गोरगरिबाची लूट होऊ नये, फक्त कुठे शंभर दीडशे रुपये तिकीट लावू नये त्यानं लावताना, थोडं हिशोबाने लावावं थोडं.
ते मात्र आहे का साहेब, तीस रुपयाच्या वर जर त्यानं तिकीट घेतलं, मी पंचायत समितीच्या दारात येऊन आणून मानतो तर तुम्ही जबाबदार, तुम्ही खायला का म्हणून आम्ही तुम्हाला नाही नाही तुम्ही दोनशे पन्नास रुपये त्याला देताय भाडं आणि तो तुम्ही म्हणाल की मनमानी कर तुला, आम्ही कसं जमू देऊ ते?
हो. हं. हो हो. तर पहिल्याच दिवशी काय तिकीट आहे ते बघून इथं गोंधळ घातला जाईल त्या दिवशी आता. हो हो हो. हं.
त्याच्यावर रिस्ट्रिक्शन आहे, शासकीय ग्राउंड आहे,
नाही ना, अक्षरशः गोरगरिबाची मुलं साहेब बघून जातात हो तिथं, प- तिकीट नाही म्हणून माघारी फिरून जातात.
शासकीय ग्राउंड. अहो आम्हाला माहिती साहेब तुम्ही प्रामाणिक आहे, पण तुम्ही आमचं ऐकत नाहीत म्हणजे तुम्ही कुठेतरी तुम्ही लागे बांधे.
हो हं.
आम्ही काय म्हणतो, तुम्ही त्यांना सांगा ना बाबा आम्ही तुमच्याकडून किती गेलो, तुला परवडायला असं ठीक आहे. आम्ही काय म्हणलं का त्याला दहा रुपये लाव, पाच रुपये लाव, आम्ही तसं बी नाही म्हणलं. तीस रुपये मुलाकडून छोट्या मुलांना तीस, अहो ते सुद्धा खरं तर गोरगरिबाला काय पण जाऊ द्या, शेवटी कसं आहे त्यांना बी एवढं साहित्य आणावं लागतंय, लावावं लागतंय, त्याचं बी एवढे मोठे माणसं आहेत.
हो हो. जास्त होतात ते. हा हो ना. हं.
वीस आली खाली.
आम्ही सगळंच विचार करतो ना, त्याचे बी माणसं आहेत एवढे मोठे, त्यांना काय जगायचं काय?
नाही आले.
आता तिकीट लई त्यांचं जास्तच आहे, दीडशे अडीचशे रुपये.
अहो मॅडम काय सांगायचं, गोरगरीब तुम्ही जाता बी, तुम्ही आम्ही ठीक आहे चार पैसे आपल्या आपल्या जीवनात आपण समाधानीत जगू असं, पण जे गोरगरीब आहेत,
अहो, काही काही ना मग दीडशे रुपयापर्यंत तिकीट आहे, मग एवढं शक्य आहे का सामान्य माणसाला देणं?
ते नाही देऊ शकत, बरोबर.
रोजीरोटीवाले आहेत, त्यांना एवढाले पैसे द्यायचे लेकरं राहत नाही.
राहत नाही, गेल्यावर रडते.
याच्यात बसायचं म्हणजे ह्याच्यात बसायचं, ह्याच्यात बी करायचं म्हणजे
रडतात. हो
अहो, या गोष्टीला गेलं की हजार रुपये लागत
हा हा
हो.
होते.
मग आम्ही म्हणतो की
मग एवढा खर्च खरंच या एवढा खर्च आहे का त्याचा?
ग्राउंड ग्राउंड शासकीय आहे ना आपलं, मग शासकीय ग्राउंडवर नियंत्रण कोणाचं तर पाहिजे का?
एवढा खर्च येतो का त्याला? नाही येत. हो
खाजगीच त्यानं सगळं खाजगी केलं, दी मग आम्हाला दररोजच्या आहे ना पैसे, काय हरकत नाही, आम्ही लोकांसाठी देऊ, किमान आमचा पंचायत समितीचा तरी फायदा होईल.
हो. रोजच्या कमाईनुसार भर म्हणावं पैसे इकडे आणून मग पुन्हा. हा
हो मॅडम कुठे गेली?
ते
पंचायत समितीला घेता येत नाहीत ना, त्यांना रेट ठरलेले
गोरख भांडे सरपंच
नाही
असतात, त्यांना आव आवाज आवाढ पैसे घेता येत नाही त्यांना.
नाही नाही आता शासकीय जागेत वापर करायचा तर ते थोडा हिशोबानं ठेवलं पाहिजे ना त्याने.
असं तसं मग ह्यांना घेता येत नाही तर
ए
हो.
त्यांनी बी तसं करू नये.
ए खुर्ची एक.
आहे आहे बसा इकडं.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.